सप्रेम नमस्कार. आनंदसूत्र या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी अभिजित चिंचोरकर. प्रथमतः आपण गेल्या दोन व्हिडिओजना जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. आज आपण जो विषय घेणार आहे तो आहे तक्राररहित जीवन. आपलं जीवन जर आपल्याला आनंदी करायचं असेल तर आपलं जीवन तक्राररहित पाहिजे. बऱ्याच जणांना सवय असते की कायम तक्रारी करत राहतात. आज किती ऊन पडलं आहे, आज किती थंडी आहे, आज किती पाऊस आहे. खरं म्हणजे या गोष्टी निसर्ग नियमानुसार होत असतात आणि त्यामध्ये तक्रार करण्यासारखं काहीच नसतं. जसं हवामानाबद्दल तक्रारी असतात तसंच परिस्थितीबद्दल, व्यक्तींबद्दलही तक्रारी असतात. सासू सासरे, मुलं, आई वडील, शेजारी या सगळ्यांविषयी कायम तक्रारी चालू असतात. तक्रार करणाऱ्या माणसाची एक मनोवृत्ती अशी असती की मी एकदा तक्रार केली की माझी जबाबदारी संपली. पण खरं म्हणजे त्यांनी फायदा काहीच होत नाही. एखाद्या परिस्थितीमध्ये, एखाद्या अडचणीमध्ये तक्रार करण्याच्या ऐवजी मी काय करू शकतो याचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे त्यातनं एक काही मार्ग निघू शकतो. निदान आपलं जीवन आनंदी होऊ शकतं. मी फार वर्षापूर्वी एक छान फॉर्म्युला ऐकला होता, ॲक्ट ऑर ॲक्सेप्ट. कुठल्याही परिस्थितीमध्ये काही ॲक्शन घेणं शक्य असेल तर ॲक्ट करा आणि शक्य नसेल तर ॲक्सेप्ट करा. आपण या दोन्हीच्या मध्ये जेव्हा राहतो की ॲक्टही करत नाही, ॲक्सेप्टही करत नाही आणि कायम तक्रारी करत राहतो, तेव्हा आपलं जीवन नक्कीच दुःखी होतं आणि असं जीवन कुणालाच नको असतं. काही काही जणांना <clears throat> काही जरी नसलं तरी तक्रार करण्यासाठी काहीतरी शोधून काढतात. त्यांना ती सवयच लागलेली असते. आणि मग असे जे कायम तक्रार करणारे लोक असतात ते एकटे पडतात. कुणालाही तक्रार, सतत तक्रारी ऐकायला नको असतं आणि मग अशा लोकांपासून लोक दूर जातात. मग त्यांना अजूनच वाटायला लागतं की आपण एकटे पडलो. त्यामुळे कायम तक्रारी न करता आपण आपल्या जीवनामध्ये हळूहळू बदल केला पाहिजे. बरे, लगेच होईल का? तर नक्कीच नाही. पण एक छोटी छोटी पावलं आपण निश्चित उचलू शकतो. उदाहरणार्थ, पुढची दहा मिनटं मी कुठलीही तक्रार करणार नाही.
ते झालं की पुढचा एक तास मी कुठलीही तक्रार करणार नाही. मग एक दिवस, मग एक आठवडा, एक महिना, असं करत करत आपलं जीवन तक्राररहित आणि अतिशय आनंदी होऊ शकतं. तर असं तक्राररहित आणि आनंदी जीवन आपल्या सगळ्यांना मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा छोटासा व्हिडिओ इथे संपवतो.